नमस्कार. सप्तशृंगी आईसाहेब पेज आणि सनातन महती या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सप्तशृंगी मातेच्या मंदिराबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. ज्यावेळेस सप्तशृंगी मातेचं मंदिर बांधण्यासाठी माझे वडील जागा शोधत होते की जागा मिळावी चांगली, तर शेवटी जी जागा निवडली ती आई सप्तशृंगी मातेनीच निवडली. आणि जी माझी जागा वडील बघून येत होते, ज्यावेळेस आत्ता जिथे मंदिर आहे ती अशी टेकडीवर जागा आहे, वणीचं जसं मंदिर आहे तशीच ही पण जागा आहे. आणि जेव्हा ही जागा बघायला माझे वडील गेले, माझ्या भावानी त्यांना ही जागा दाखवली भावाच्या ओळखीमध्ये, तेव्हा ते जागा वगैरे बघितली, त्यांना आवडली, पण तरी ते अजून पण जागा बघणार होते, त्याच्यासाठी ते घरी आले. आणि घरी आल्यानंतर 1-2 दिवसांनी असा शुक्रवार होता आणि देवीने त्यांना स्वप्नामध्ये दृष्टांत दिला की तू जी जागा बघून आलेला आहेस ती जागा पण दाखवली स्वप्नामध्ये आणि ते सगळं दिसलं त्यांना. त्या जागेवरच माझं मंदिर बांध अशी माझी इच्छा आहे. आणि मग शेवटी वडील भावाला म्हणते आपल्याला तीच जागा फायनल करायची आहे कर्जतची. आणि ती जागा मग माझ्या वडिलांनी घेतली आणि तिथे मंदिर वडिलांनी आणि भावांनी असं दोघांनी मिळून मंदिर बांधलं. खूप लोकं आत्ता पण म्हणतात की तुमचं मंदिर खूप लांब आहे, बदलापूरपासून 35 किलोमीटर दूर आहे. आता काय सांगणार लोकांना की आपण जे करतो, आपण जे ठरवतो तसं होत नसतं. आई सप्तशृंगी माता आणि ती परमेश्वरी जे ठरवेल तेच होत असतं. आपण फक्त निमित्त मात्र असतो, आपण फक्त करत असतो. करून घेणारी आणि करती करवती ती आई सप्तशृंगी आई असते. तिच्या आशीर्वादाने सगळं होत असतं. तिची जागा तीच निवडणार, तिची पूजा तीच करून घेणार आणि तिचं मंदिर तीच बांधणार. आपल्याला फक्त वाटतं आपण केलं, आपण सगळं केलं, आपण काही करत नाही, सगळं परमेश्वर करतो. त्यामुळे अशा प्रकारे जागा मिळाली आणि तिथे मंदिर बांधलं माझ्या वडिलांनी. मंदिर बांधताना पण त्यांना अडचणी आल्या खूप. काही लोकांनी फसवलं, ज्यांनी ज्यांनी ज्या लोकांनी फसवलं त्या लोकांना स्वतःहून सप्तशृंगी आईने जाऊन स्वप्नात दटावलं. त्यांनी त्यांनी नंतर परत माफी मागितली की बाबा आमचं चुकलं, आम्ही असं करायला नको होतं आणि आम्ही असं फसवायला नको होतं तुम्हाला. मंदिर बांधण्यामध्ये किंवा कुठल्याही गोष्टीत म्हणा, अजून अशीच मंदिराची माहिती यापुढेही अजून मला तुम्हाला सांगायची आहे, भरपूर काही सांगायची आहे माहिती अजून तुम्हाला. आता एवढीच मंदिराची बांधकाम कसं झालं आणि माझ्या वडिलांना सप्तशृंगी मातेने मंदिर तिथेच बांध म्हणून दृष्टांत दिला आणि ते मंदिर आणि ती जागाही दाखवून दिली, पुढचं सगळं दाखवून दिलं आणि माझ्या वडिलांनी मंदिर बांधलं. सध्यापुरतं एवढंच सांगतो. जय आई सप्तशृंगी, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि कॉमेंटमध्ये सप्तशृंगी आईचा जय जयकार करा. जय आई सप्तशृंगी, श्री स्वामी समर्थ.